नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात शिक्षक दिन भाषण. दिवा पेटण्यासाठी हवी समईत वात, चांदण्या पाहण्यासाठी हवी आकाशात रात. दिवा पेटण्यासाठी हवी समईत वात, चांदण्या पाहण्यासाठी हवी आकाशात रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे शिक्षकांची साथ. ध्येय गाठण्यासाठी पाहिजे शिक्षकांची साथ. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी आहे. आज पाच सप्टेंबर आहे. पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. पाच सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. ते महान शिक्षक होते. आई ज्याप्रमाणे मुलांवर संस्कार करते, त्याप्रमाणे मुलांना घडवण्याचे काम शिक्षक करतात. त्यांच्या जीवनाला योग्य दिशा देतात. देशाचे सुजाण नागरिक घडवण्याचे काम शिक्षक करतात. शिक्षकांविषयी आजच्या दिवशी आदर व्यक्त केला जातो. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.